पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित सौ रजनीताई नानासाहेब देशमुख कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात जागतिक महिला दिन आज दिनांक 8 मार्च रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर चित्रा पाटील, प्राध्यापक रचना गजभिये, डॉक्टर इंदिरा लोखंडे, प्राध्यापक अर्चना टेमकर या महिला प्राध्यापकांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून स्त्री कर्तृत्वाला अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर एन. एन. गायकवाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला उपप्राचार्य डॉक्टर दीपक मराठे, कला व वाणिज्य शाखेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर एस. डी. भैसे, शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर दिनेश तांदडे, डॉक्टर डी. डी. एम. मस्की, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर अतुल देशमुख, इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक शिवाजी पाटील आदी उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.